नमस्कार, मी drjayashrishrenikpatil. आज नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता नागपंचमीसाठी आमच्या ग्रामीण भागामध्ये कानवले करतात, ज्याला आपण कडबू म्हणतो. आणि मी आता इथं लाटलेले आहेत बघा. इकडे पुरण केलेलं आहे. एक वाटी डाळीला एक वाटी गूळ घातलेला आहे. वेलची पूड, मिरेपूड आणि सुंठपूड घातली आहे. आणि मी आता हे अशा पद्धतीनं हे बंद करायचं असतं, हे लाटलेलं आहे ह्याला. आणि हे बघा, इथं आता शिजलेलं आहे हे. आणि याला असं घड्या म्हणतात. आम्हाला सवय आहे गरम ह्याच्यात हात घालायला. काही घड्या घातलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं याला कडबू पण म्हणतात आणि कानवले पण म्हणतात. हे बघा, अशा पद्धतीचे हे कानवले शिजलेले आहेत. 10च मिनिटात हे मस्तपैकी असे शिजतात. तर करून बघा. आणि नागोबाला आता लाह्याचा आणि दूध लाह्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. हे असं तेलावर लाटायचं असतं. हे छोटे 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 असे अशा ह्या घड्या करून पण असं शिजवलेल्या खायला खूप छान वाटतात. याला फळं म्हणतात, याला अशा घड्या म्हणतात आणि याला कानवले आणि कडबू म्हणतात. तर तसंही पावसाळ्यामध्ये खूप छान लागतं हे. आणि आज नागोबाच्या नागपंचमी दिवशी याचा जास्त मान असतो. तर ट्राय करून बघा, ही खूप छान सोपी अशी रेसिपी आहे. आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.